पुणे ही महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखली जाते, तसंच पार्ले ही मुंबईची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखली जात असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते आज पार्ले महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी खासदार पूनम महाजन, आमदार पराग अळवणी, माजी मंत्री डॉक्टर दीपक सावंत, अभिनेत्री सुधा चंद्रन, अभिनेते शैलेश दातार, साठे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर माधव राजवाडे, सारस्वत बँकेचे अध्यक्ष गौतम ठाकूर, ज्योती अळवणी यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. फडणवीस म्हणाले की मुंबईतील मोठा महोत्सव अशी पार्ले महोत्सवानं ओळख निर्माण केली आहे. संस्कृती, खाद्यसंस्कृती आणि कलाकार यामुळे पार्लेची विशेष ओळख असून या महोत्सवात सहभागी झाल्याचा आनंद झाला. पार्ले महोत्सवाचे दरवर्षी उत्कृष्ट आयोजन करण्यात येत असल्यानं या महोत्सवाला प्रेक्षक भरभरून प्रतिसाद देतात आणि हा महोत्सव आपल्याला आपला वाटतो. येणाऱ्या काळात येथील फॅनल झोन आणि विमानतळ जवळील झोपडपट्टी पुनर्वसन विषय मार्गी लावण्यावर भर देण्यात येणार असल्याचं उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. खासदार महाजन म्हणाले की उत्तम आयोजन, उत्तम परीक्षक, उत्तम स्पर्धक यामुळे पार्लेकर यांना हा महोत्सव आपला वाटतो, यातच याचे यश आहे. विले पार्ले महोत्सव हा कल्चर सेंटरकडून पार्ले महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. यावर्षी या महोत्सवाचे तेविसावे वर्ष आहे. यावर्षी या महोत्सवादरम्यान वेगवेगळ्या बत्तीस स्पर्धा आयोजित करण्यात आल्या असून यामध्ये तीस हजाराहून अधिक स्पर्धक सहभागी होणार आहेत. तीस डिसेंबरपर्यंत चालणारा हा महोत्सव विले पार्ले येथील वामन मंगेश दुभाषी मैदानात आयोजित करण्यात आला आहे. पार्ले महोत्सवाचं उद्घाटन प्रास्ताविक आमदार पराग अळवणी यांनी केलं. तसंच यावेळी पार्ले महोत्सवासाठी तयार करण्यात आलेले गाणे कार्यक्रमादरम्यान वाजवण्यात आले. साठे महाविद्यालयास प्रसिद्ध अभिनेते कैलासवासी के डी चंद्रन तर नगर तर नृत्य स्पर्धा संपन्न होणाऱ्या पार्ले टिळक शाळा परिसरात ज्येष्ठ अभिनेत्री सुलोचना दिदी नगर असे नाव देण्यात आले आहे.
मला अतिशय आनंद आहे की मी मागच्या वेळेस सांगितलं होतं मी पार्ले महोत्सवात पुन्हा येईन, त्याप्रमाणे मी पुन्हा पार्ले महोत्सवात या ठिकाणी आलो आहे. परागने आत्ताच सांगितलं की दहा वर्षापूर्वी पहिल्यांदा पार्ले महोत्सवामध्ये मी आलो आणि त्यानंतर वेगवेगळ्या रोलमध्ये सातत्याने पार्ले महोत्सवामध्ये येण्याची संधी मला मिळाली. खरं म्हणजे हा एक विलक्षण योगायोग आहे की काल मी पुण्यामध्ये होतो आणि त्या ठिकाणी राष्ट्रीय पुस्तक महोत्सवाचं उद्घाटन करण्याकरता किंवा त्याला भेट देण्याकरता मी गेलो होतो.
पुणे ही आपण महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी मानतो आणि आज मी पार्ल्यामध्ये आहे, जी मुंबईची सांस्कृतिक राजधानी आहे आणि म्हणून मला अतिशय आनंद आहे की पार्लेकरांमध्ये येण्याची संधी परागजी तुमच्यामुळे ही सातत्याने या ठिकाणी मिळत असते. खरं म्हणजे एखाद्या समाजाबद्दल ज्यावेळेस विश्लेषण केलं जातं त्यावेळी तिथलं कल्चर, कुझिन आणि सेलिब्रिटीज या तिघांचा विचार केला जातो. अर्थात माझ्यासारख्याचं लक्ष कुझिनवर जास्ती असतं, पण या तिन्हीचा विचार हा सातत्याने केला जातो. आणि पार्ल्याचा जर आपण विचार केला तर सांस्कृतिक राजधानी आहेच, त्यामुळे कल्चर हे जिथलं सुरू होतं ते पार्ले आहे. पार्ल्याची खाद्य संस्कृती ही मी तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही आहे आणि या मंचावरच पार्ल्याचे सेलिब्रिटीज बसलेले आहेत, त्यामुळे सेलिब्रिटीची कुठलीही कमतरता पार्ल्यामध्ये नाही आहे. आणि म्हणून कल्चर, कुझिन आणि सेलिब्रिटी या तिन्ही तत्वांवर ज्याला आपण पहिला क्रमांक देऊ शकतो असं हे पार्लं आहे. आणि आज त्याचा पार्ले महोत्सव हा गेल्या तेवीस वर्षापासनं अव्याहतपणे अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी साजरा केला जातो. बत्तीस क्रीडा प्रकारांमध्ये जवळपास तीनशे ब्याण्णव पुरस्कार या ठिकाणी दिले जातात.